अहिल्यानगर शहरातील तारकपूर भागात एकोणतीस लाख रुपयांच्या गोवा राज्यातून आणलेल्या विदेशी दारूचा साठा राज्य उत्पादन शुल्क विभागानं पकडला आहे. अहिल्यानगर महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही मोठी कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागानं केल्यानं शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. या कारवाईमुळे पांगरमल घटनेच्या आठवणी ताज्या झाल्या असून पांगरमल दारूकांड घटनेमध्ये अकरा जणांचा मृत्यू झाला होता. तर या घटनेचे धागेदोरे तारकपूर येथूनच सुरू झाले होते. राज्य उत्पादन शुल्क विभागानं कारवाई करून जो दारूचा साठा जप्त केला आहे, यामधील आरोपी समरजित उर्फ गोलू कवलजीत गंभीर हा सध्या फरार आहे. पांगरमल दारूकांड प्रकरणातील आरोपींचा हा पुतण्या असल्यानं तळीरामांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पुन्हा नगर शहरात पांगरमल दारूकांड प्रकरणातील टोळी सक्रिय झाली का असा संशय निर्माण होत असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी आता सतर्क राहण्याची गरज आहे. कारण पांगरमल दारूमुळे निवडणुकीच्या काळातच अनेक निष्पाप लोक दारू पिऊन मृत्युमुखी पडले होते. त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीत अशी बनावट दारू पुन्हा विक्री होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण अवैध दारू प्रकरणी पुन्हा एकदा तारकपूरचं कनेक्शन उघड झालं आहे. Bureau report, Kranti news, Ahilyanagar.